ज्या ज्या टीप याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्या जर टीप फॉलो केल्या तर आपली भाजी खूप टेस्टी, चवदार आणि चमचमीत होणार आहे, रेस्टॉरंटपेक्षा भारी. ह्या भाज्या सगळ्यांच्याच घरात असतात आणि करायला पण अगदी सोपी आहे. आणि भाजीची चव हे भाजीच्या शिजण्यावर आहे, म्हणजे भाजी तुम्ही फ्राय कशी करता आहे, कशी शिजवता आहे त्याच्यावरती ह्याची चव आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेल स्टाईलचं मिक्स वेज. आपण भाजी खाण्यासाठी मिक्स वेज म्हणा, पनीरची भाजी म्हणा, ते खाण्यासाठी सारखं सारखं हॉटेलला कशाला जायचं. अशा पद्धतीने जर आपण घरी भाजी बनवले तर नॉनव्हेज खाणारसुद्धा हे नॉनव्हेज सोडून हे मिक्स वेज खातील. आणि हे भाजी अगदी करायला अगदी साधी सोपी आहे, जेवढी साधी सोपी तेवढीच टेस्टी आहे. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मिक्स वेज. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मिक्स वेज करण्याची पहिली स्टेप, ही भाजी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मी एक वाटी फुलकोबी असा कट करून घेतलेला आहे, त्याचे नुसते फुले फुले घेतलेले आहेत. हे कोबी चांगलं 4-5 पाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाऊण वाटी गाजर असं स्वच्छ धुवून त्याचे छिलके काढून उभे कट करून घेतलेले आहे. शिमला मिरची असे स्वच्छ धुवून असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे. फरसबी असे चांगले स्वच्छ धुवून असे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. पाऊण वाटी आहे आणि मटर पाऊण वाटी आहे. आणि हे फ्रोझन मटर पण घेऊ शकता तुम्ही, हिरवे मटर पण घेऊ शकता. आणि 125 ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीर ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नसलं घालायचं तरी चालेल. आणि त्यासाठी आपल्याला आता दुसरी स्टेप आहे की आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1.5 इंच इतकं अद्रक कट करून घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 लाल टमाटर कट करून घेतलेले आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून पिसून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये फुलकोबी घालून हलकासा डाग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. हा कोबी आपला फ्राय झालेला आहे. बघा, याला हलकेसे डाग पडलेले आहेत. आता आपल्याला कोबी काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपल्या ह्या साऱ्या भाज्या अशा डाग पडेपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे.
आता आपल्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. आता हे पनीर आपल्याला याच्यामध्ये हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त फ्राय करायचं नाही आहे. तेल कमी असेल तर याच्यामध्ये तुम्ही परत तेल घालू शकता. अजून थोडं तेल घालून घ्यायचं आहे आपल्या तेला. याच्यामध्ये पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, हलकासा कलर येऊन द्यायचा आहे. पनीर जास्त फ्राय करायचं नाही आहे, नाही तर पनीर ते असं हार्ड होतं. आता आपल्याला या मसाल्याची पेस्ट तयार करायची आहे. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा हळद. आपण हे सगळ्यांचे आपल्याला हे एकत्र करून पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, कारण अशी मसाल्याची पेस्ट केल्याने किंवा दह्यामध्ये मसाले मिक्स करून घातल्याने आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण तेवढी छान येते, चव पण चांगली लागते. आता बघा, याने असा कलर खूप छान येतो. अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल आहे आणि आता आपल्याला हे मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत. तमालपत्र घालायचं आहे, त्यानंतर जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा इतकं जिरे घेतलेले आहे, 1 तमालपत्र घेतलेलं आहे, 2 मिरे आहेत ते, 2 लवंगा आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 1 मसाल्याची अशी इलायची आहे, 1 साधी इलायची आहे. हा सगळा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाला परतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. असा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे कांद्याला.
कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे कांदा मीठ घातला की कांदा लवकर परतला जातो आणि लवकर कांद्याला कलर येतो. कांद्याला कलर आलेला आहे आपला. आता आपल्या याच्यामध्ये आपण जे मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे हे पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि याच्यामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा. आता आपल्याला हा मसाल्याची पेस्ट परतून झालेली आहे. आता इथं आलं लसूण टमाटर जे आपण पेस्ट तयार करून घेतलेले आहे ते घालून घ्यायचे आहेत आणि ते चांगले परतून घ्यायचे आहे आपल्याला याच्यामध्ये. आता मसाला चांगला परतला आहे, यात 2-3 चमचे पाणी घालायचं आहे आणि मसाला थोडा चांगला शिजून द्यायचा आहे. आता मसाला चांगला आपला परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. मी ह्या वाटीने अर्धा वाटी पाणी याच्यामध्ये घालत आहे आणि या मसाल्यामध्ये चांगली भाजी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, तुम्हाला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवरती 5 ते 6 मिनिटं तुम्हाला भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. भाज्या आपण पहिल्या अगोदर शिजवून घेतल्या आहेत, त्यामुळे आता भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, कुठलाही घालू शकता, तुम्हाला आवडतो ते. त्यानंतर आता आपण हे कसुरी मेथी आहे ही गरम करून घेतलेली आहे आणि ही कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून याच्यामध्ये घालायची आहे. याच्यामुळं भाजीला ची टेस्ट खूप छान येते कसुरी मेथीमुळं. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याच्यात कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली मिक्स वेज भाजी तयार झालेली आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यात आता ही भाजी तयार झालेली आहे, मिक्स झालेला आहे सगळा मसाला वगैरे. आणि याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि 2-3 मिनटं भाजी थोडीशी झाकून ठेवायची आहे हिला. अशा प्रकारे भाजी तुम्ही करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुणी कुणी भाजी अशी केली आणि त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेल स्टाईलचं मिक्स वेज. आपण भाजी खाण्यासाठी मिक्स वेज म्हणा, पनीरची भाजी म्हणा, ते खाण्यासाठी सारखं सारखं हॉटेलला कशाला जायचं? अशा पद्धतीने जर आपण घरी भाजी बनवले तर नॉनव्हेज खाणारसुद्धा हे नॉनव्हेज सोडून हे मिक्स वेज खातील. आणि हे भाजी अगदी करायला अगदी साधी सोपी आहे. जेवढी साधी सोपी तेवढीच टेस्टी आहे. ह्या भाज्या सगळ्यांच्याच घरात असतात आणि करायला पण अगदी सोपी आहे. आणि भाजीची चव हे भाजीच्या शिजण्यावर आहे, म्हणजे भाजी तुम्ही फ्राय कशी करता आहे, कशी शिजवता आहे, त्याच्यावरती ह्याची चव आहे. ज्या ज्या टिप याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्या जर टिप फॉलो केल्या तर आपली भाजी खूप टेस्टी, चवदार आणि चमचमीत होणार आहे, रेस्टॉरंटपेक्षा भारी. अशा प्रकारे आपली मिक्स वेज भाजी तयार झालेली आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ही भाजी मिक्स वेज भाजी बनवून बघा आणि कोणी कोणी बनवली ते मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.